तर चला, संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. घड्याळ पुढे आमचं दहा मिनटं. आळूचे पाने छान. वारकरी भवनमध्ये छान आरती चालू आहे. आवाज येत असेल तुम्हाला. गोपिका वल्लभं जानकी नारायण. चला, आमची चौदा तारखेला आहे आरती सकाळची यावेळेस. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. चला, आपण आलेलो आहे घरात. आरती चालू आहे. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, <laughs> मी सोनाली.
सोनाली.
चला, सख्या सासू सुना या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. आणि आपलं झालेलं आहे युद्ध सुरू. आपण मस्त आहे असं नाही म्हणता येणार, पण आता नाईलाज आहे. ते चुकी करतात, आपणही शिक्षा द्यायला पाहिजे थोडीशी, आहे का नाही असं. तर चला, इथं चालू आहे रेसिपीची तयारी. तर मी पहिल्यांदाच खारी बनवते आहे. तर इथं तूप मी थोडं पातळ म्हणजे मेल्ट करून घेतलं आहे. इथं गॅस सुनबाई मळती पीठ पोळ्यांसाठी आणि इकडं आपली चालू आहे तयारी. तर खारी बनवायची आपल्याला. एक वाटी घेतलेलं आहे मी मैदा, चाळून घेतला आहे. थोडा ओवा वापरणार आहे आणि थोडे जिरे आणि कॉर्नफ्लॉवर आणि तुपाची आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आहे. बघूयाचं आता आपल्याला हे करून घ्यायचं. चला, सुरुवात करू रेसिपीला. चला, इथं एक वाटी भरून घेतला आहे मैदा मी. तर अंदाजे दोनशे ग्रॅम असेल. चला, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. तर जास्त खारी खारी नाही करायचं आपल्याला. चला, ओवा चोळून घ्यायचा हातावर. जिरे अर्धा चमचा, आडवे तर दोन चमचे पोहे खायचे, दोन चमचे तेल घेतलं आहे. तर तेल, ओवा, जिरे आणि मीठ छान मैद्याला चोळून घ्यायचं, अशी मूठ झाली पाहिजे. आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे आपल्याला. त्यासाठी असं खोल भांडं घ्यायचं, उभ्या ह्याच्यात घे ना त्या. चला, इथं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायचा. जास्त घट्ट गोळा नाही करायचा. तर बघा, असं मळून घ्यायचं थोडं. जिरे छान दिसत आहे, ओवा छान दिसतो त्याच्यात. इथं पीठ छान मळून झालं आहे आपला मैदा. आता दहा ते पंधरा मिनटं ठेवून देऊ. तो तूप मी थोडं पातळ करून घेतलं आहे. तर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे दोन चमचे, याचा छान साठा करून घेणार आहे.
डोक्यातून घाम निघू राहिलं ए.
चला एक चमचा टाकून घेतलं. आता हे दुसरा चमचा छान हे फेटून घ्यायचं. याला साटा म्हणतात. तूप मी पातळ करून घेतलं. पीठ छान सेट झालं. घेतलंय, छान मळून घेऊ. चला असा रोल करून घेतला. तर आपण चार याच्यात हे कट करून घेणार आहे एकसारखे गोळे. याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या. चला मी याची इथं आहे ना चार पोळ्या छोट्या छोट्या करून घेतल्या. ते छोटे छोटे करून घेतले एकसारखे. आता हे आपण लाटून घेणार आहे. पातळ लाटायच्या. पीठ टाकायचं थोडं, मैदा नाही तर पीठ छान लाटून घ्यायचे. पातळ मैदा असतो तो, तर जास्त हे नाही होत, आपल्या गव्हाच्या पिठासारखी पोळी लांब नाही होत, पण प्रयत्न करायचा. बघा एवढी पातळ लाटली मी. पातळ लाटायची. घेतले, अजून दोन लाटणार आहे. मग चार याचा आपण. आता ही माझी तिसरी आहे. अशाच प्रकारे अजून एक लाटून घेते. चार पोळ्यांचं छान येते खारी, लेयर्स छान पडतात. चला इथं एक ठेवून घेतली, त्याला साटा लावून घेतला. आता इथं दुसरी लावायची, दाबून घ्यायची छान म्हणजे. आणि याच्यावर पण साटा असा पसरून घ्यायचा, हाताने लावायचा साठा. अशाच याच प्रकारे मी चारही लावून घेणार आहे.
बस का?
चला तिसरी टा तिसरी पोळी ठेवून घेतली. छान साटा लावून घ्यायचा. वाटलं तर थोडं पीठ पण भरभरायचं, थोडं भरभरणार आहे मी. आता चौथी लावून घ्यायची. चला इथं चौथी लावून घेतली मी पोळी. थोडं पीठ भरभरायचं आणि ही बाजू फोल्ड करायची. याला पण थोडा साटा लावून घ्यायचा, थोडं पीठ भरभरायचं आणि मग ही पण ला याला लावायची अशी घडी. परत ही बाजू फोल्ड करायची, नंतर ही बाजू फोल्ड करायची. आता या वेळेला जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर सेट व्हायला ठेवा, पण मी लगेच लाटणार आहे. चला आता थोडं पीठ भरभरू.
करू बंद.
चला हलक्या हाताने लाटून घ्यायचे आपल्याला. चार पोळ्यांचे छान लेयर्स पडतात म्हणून मी चार घेतले. आयत आकार द्यायचा किंवा चौकोनी द्यायचा.
चला इथं परत लाटून घेतलं, परत साटा टाकून घ्यायचा थोडा आणि परत एकदा आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर याच्यावर पण साटा लावून घ्यायचं. चला आता परत हलक्या हाताने लाटायचं आहे आपल्याला. तर चला या प्रकारे लाटून घेतली. आता आपल्याला खारीचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला जसा हवा असेल तसा द्या. तर आपण उभे शेप देणार आहे. चला इथं मी असा शेप दिला आहे. तर आता तळून घेऊ. तर बघू. चला अशी होती खारी. फर्स्ट टाइम ट्राय केला. आवडली तर लाईक करा. बघा कलर पण छान आला आणि खूप लेयर्स सुटलेले. बघा मी दाखवते जवळून. ही पण काढून घेऊ आणि छान झाली खारी. तर चला इथं खारी सोडून दिली घेतली मी. तर हात नाही लावायचा. बघा किती हे लेयर्स पडले. चला किती लेयर्स सुटले बघा. आणि खारी जेव्हा आपण सोडू ना तेव्हा बारीक गॅस राहून द्यायचा, अजिबात मोठा नाही करायचा. बघा किती लेअर सुटलेले एकदम छान. अजून गॅस बारीक आहे, मी फुल नाही केलेला. आणि दोन दोन तीन तीनच सोडायच्या, म्हणजे त्यांना मोकळं फिरता येतं त्याला. तर चला खारी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी पहिल्यांदाच ट्राय केली आहे. तर बघा छान झाली आहे. लेयर्स खूप सुटले, मस्त पदार्थ सुटलेले आहे. आणि करून बघा, आवडले असेल तर लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. छान कलर पण आलेला आहे बघा. तर चला खारी काढून घेऊ. चला मी इथं दुसरी बॅच सोडून घेत घेतली आणि थोडं याने हे करायचं. तर बघा लेयर्स दाखवते मी तुम्हाला छान.
आणि बारीक गॅस राहून द्यायचा. इकडं खारी छान सुटली आहे, एकमेकांपासून वेगळी झाली आहे. बघा अशी किती छान लेयर्स फुट सुटले आहे आणि खरंच खूप छान झाली आहे. नक्की ट्राय करा बघा. तर चला इथं झालेली खारी आपली कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि छान पदर सुटलेले आहे तर बघा. चला इथं झालेली खारी. चला इथं झालेली खारी कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा. आणि खूप अशी कुरकुरीत झाली आहे बघा. चला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. सासू सुना सख्या सासू सुना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या भेटू छानशा अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.